गारगोटी येथे भाजप प्रदेश सचिव श्री अलकेश कांदळकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. भाजप प्रदेश सचिव श्री अलकेश कांदळकर यांच्या वाढदिवसानिमित्त गारगोटी येथे उद्या ठीक सायंकाळी चार वाजता गारगोटी हनबरवाडी रोड येथे भव्य ओपन पाडा बैल शर्यत एके फाउंडेशन गारगोटी यांच्या वतीने ठेवण्यात आले आहेत. तरी स्पर्धकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन स्पर्धेचे संयोजक श्री दीपक आबिटकर, यश पवार यांच्या वतीने करण्यात आले. स्पर्धकांनी दीपक आबिटकर मोबाईल नंबर त्यांना सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस पन्नास झिरो नऊ, यश पवार सत्तर सत्तावन्न पंचेचाळीस बावीस त्र्याऐंशी यांच्याशी संपर्क साधावा. सन्मित्र फाउंडेशन आयोजित रक्तदान शिबिर सकाळी नऊ वाजता गारगोटी येथे आयोजित करण्यात आले आहे. सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन वाढदिवस गौरव समिती यांच्याकडून करण्यात आले.